राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अखेर महत्त्वाची बातमी सध्या सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचली आहे. लाडक्या बहिणींची ही सातव्या हप्त्याची यादी आता सर्वांसमोर आली आहे. आपलं नाव पाहण्यासाठी नक्कीच पुढील 30 सेकंदामध्ये आपलं नाव पाहून घ्या की या यादीमध्ये उद्यापासून साधारणतः 17 जानेवारीपासून महिलांच्या खात्यावरती हा हप्ता सध्या 2100 रुपयांचा येण्यास सुरुवात होणार असल्याची महत्त्वाची अपडेट लागली आपल्या हाती. मित्रांनो, ही यादी नेमकी कोणती लाभार्थी यादी काय, माझी लाडकी बहीण योजना अशी यादी आता समोर आली आहे. तेव्हा आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी कशा प्रकारे आपलं नाव त्या यादीत पाहाल हा देखील महत्त्वाचा पुरावा सध्या सरकारकडून दिण्यात आला आहे. तेव्हा आपण या 2100 रुपयांच्या हप्त्याची वाट बघण्यासाठी खूप दिवस लावले, मात्र फडणवीस सरकारने आता हा हप्ता देण्यासाठी सर्वात मोठ्या हालचाली सुरू केल्या असतानाच कोणताही जरी सरकारवरती ताण आला तरी महिलांचा जो लाडका बहिणींचा जो 2100 रुपयांचा हप्ता आहे तो बंद होता कामा नये, तो सुरू करावा अशी मागणी सध्या महिलांनी केली होती. आणि आता त्याच धर्तीवरती निवडणुका देखील होत आहेत, परंतु महिलांना सक्षम करण्यासाठी, याच्यावरती महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण हा हप्ता उद्यापासूनच महिलांच्या खात्यावर टाकावा. ते कोणते 10 जिल्हे आहेत ज्या 10 जिल्ह्यांच्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे येतील हे देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परवा दिवशी 18 तारखेला कोणते जिल्हे आहेत, 19 तारखेला कोणते जिल्हे आहेत याची देखील सविस्तर माहिती बघणार आहोत. आता सध्या महाराष्ट्र सरकार विचार करते की लाडक्या बहिणींच्या जवळजवळ 60 लाख लाडक्या बहिणींची नावं या यादीतून गाळण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. कारण की काही लाडक्या बहिणींनी आपल्या स्वतःच्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी असताना देखील, मोठमोठ्या स्वतःच्या कंपन्या असताना देखील काही महिलांनी पैसे घेतले आहेत, त्यांचे 6 हप्ते घेतलेत. मात्र आता सरकारने त्या महिलांना स्वतःहून तुम्ही तुमचे हे पैसे परत करा किंवा तुम्ही आता तुमचं नाव यादीतून बाहेर काढा असे आदेश दिले. तशा प्रकारची सुविधा त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी देखील उपलब्ध केली आहे. मात्र या घडीची मोठी बातमी की 2100 रुपयांचा हप्ता आता जवळजवळ महाराष्ट्रातील 1 कोटी 33 लाख महिलांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झाली आहे. 17 जानेवारी सकाळपासूनच हा हप्ता साधारणतः महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्याच्या ठिकाणी हा हप्ता महिलांच्या खात्यावर येईल. ती जिल्ह्यांची नावं देखील पाहणार आहोत. परंतु तुम्हाला सुरुवातीला हा हप्ता मिळण्यासाठी तुमचं बँक खातं तुमच्या बँक खातं असेल, तुमचं राशन कार्ड असेल महत्त्वाची दुसरी गोष्ट, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड आणि पुढची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्ड, या चारही गोष्टींचं झेरॉक्स काढून तुमच्यापर्यंत ठेवावं लागेल. कारण की आत्ता मात्र सरकार त्या चारींची छाननी करू लागले आहे. तुमच्या पॅन कार्डला कोणत्या प्रकारचं अकाउंट लिंक आहे, त्या अकाउंटमध्ये किती पैसे येतात हे देखील सध्या सरकार पाहणी करत आहे. यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. स्वतः तुमच्याकडे आधार कार्डचं, पॅन कार्डचं, तुमच्या बँकेचं जे बँक डिटेल्स तुम्ही दिले आहेत सरकारकडे त्याचं झेरॉक्स, नंतर आधार कार्ड, ह्या सगळी झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जरच तुम्हाला हा 2100 रुपयांचा हप्ता येईल. ही लाडक्या बहिणींची यादी देखील सध्या प्रसिद्ध होते. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर या जानेवारी महिन्याच्या 1 तारखेलाच ही यादी द्यायची होती, परंतु सरकारकडे पैशांचा तुटवडा असल्याकारणाने ही यादी पुढे ढकलण्यात आली होती. त्याचं स्वरूप आता पाहण्यात आलं असून महिलांच्या खात्यावरती जर पैसे दिले नाही तर पुन्हा निवडणुकीला मोठा फटका बसू शकतोय असं सरकारला वाटतंय. त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना स्वतःहून हे पैसे देण्याचा पुढाकार घेतला आहे. आदिती तटकरे यांनी देखील म्हटलं आहे की सरकारवरती किती जरी बोजा झाला तरी ह्या योजना बंद होता कामा नये. यावेळी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सध्या सरकारला ठणकावलं आहे की लाडक्या बहिणींचे हप्ते वेळच्या वेळी गेले पाहिजेत. आपण निवडणुकीला 2100 रुपयांचा हप्ता दिला आहे, तो देखील वेळेवर गेला पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे की हा हप्ता उद्यापासून कोणकोणत्या जिल्ह्यांच्या खात्यावरती, महिलांच्या खात्यावर येणार आहे ते देखील पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहिलं तर गडचिरोलीपासून सुरुवात होईल. याच्यामध्ये चंद्रपूर, अमरावती, अकोला हे 4 जिल्हे देखील खूप महत्त्वाचे आहेत. 4 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती सुरुवातीला हे उद्या सकाळी ठीक 10 ते 10:30च्या आसपास हे बँक खात्यावरती हे पैसे येतील. त्यानंतर आपण जर पाहिलं कोल्हापूर, इकडे नगर, नाशिक आणि धुळे हे देखील 4 जिल्हे महत्त्वाचे आहेत. या जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये हे पैसे आता येण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे नांदेड, परभणी, लातूर या भागातील काही महिलांच्या तक्रारी आल्या आहेत. तिथे काही महिलांनी पैसे घेतल्या, त्यांच्याकडे संपूर्ण डॉक्युमेंट्स नसताना देखील पैसे घेतलेत, अशा तक्रारी आहेत. तिथे चौकशी चालू आहे. मात्र इकडे आपण पाहिलं तर लातूर, संभाजीनगरच्या काही जिल्ह्यात देखील, तालुक्यात देखील आता हे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. सातवा हप्ता 2100 रुपयांचाच यावा ही महिलांची खूप मोठी मागणी होती आणि त्या दृष्टीनं सरकार आता तुमच्या खात्यावरती हे पैसे आता पाठवण्यास सुरुवात करत आहे. तेव्हा ज्यांच्या ज्यांच्या खात्यावरती हे 2100 रुपये आलेत, तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवा की हे पैसे तुमच्या खात्यावर आले की नाही किंवा दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही, हे देखील आपण पाहणार आहोत. सकाळच्या व्हिडिओमध्ये यादी, नावांची यादी कशी असेल ते देखील आपण पाहणार आहोत. तेव्हा पुन्हा उद्या आपला व्हिडिओ बघण्यास विसरू नका. धन्यवाद.